श्रेष्ठ युग कोणता असेल तर ते कलियुग आहे. कलियुग म्हणजे कलायुग. कलायुग सर्वात श्रेष्ठ युग जर कोणता असेल कलायुग, कलियुग. वास्तविक पाहता युग कोणता चांगला आणि वाईट नसतंच बरं का. म्हणून Satguru संत सांगतात या कलियुगामध्ये जर खरे मार्गदर्शक कोण असतील आणि खऱ्या मार्गदर्शकांचं म्हणजे कोणाचं मार्गदर्शन घ्यायचं असेल, Satguru थोर जाना, Satguru थोर जाना आणि Satguru थोर जाना कलियुगी. या कलियुगामध्ये सर्वात श्रेष्ठ आणि थोर जर कोण असेल ना तर हे Satguru आहेत, लक्षात ठेवा, हे Satguru आहेत. आणि हे Satguru सांगतात, जशी संगती तशी मती आणि जशी मती तशी जीवनाला गती प्राप्त होते. आपल्या जीवनाला, आपलं जीवन अधोगतीकडे घेऊन जायचं का आपलं जीवन प्रगतीकडे घेऊन जायचं म्हणजे ऊर्ध्वगतीकडं, हे कोण ठरवतं? आपण. आपण ठरवतो म्हणजे कोण ठरवतं? आपल्या ठिकाणी असलेला विचार ठरवतो की तुम्हाला अधोगतीला न्यायचं का तुमच्या ठिकाणी तुम्ही प्रगतीला निर्माण करायची, हा विचार ठरवतो. म्हणून विचार विश्वाचा सम्राट आहे, विचार आपल्या जीवनाचं केंद्र आहे बरं का. आणि